करून फक्त पुढे आले. कोळसा असतो हिच्या समोर. हा, त्याने पावडर लावून आले म्हणून, नाही तर अमावस्या पण आजची लागेल तिच्या समोर. आणि म्हणते याला काम द्या. आता ऐक, त्यांची चाल होती, आपके प्यार में हम संवरने लगे. ऐक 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 तू राधिके फोडीन घागरी. तू जरी नाही म्हटलंस तरी फोडीन, पण बसाडे उगाच बावरे नको हो. कशाला दिवाणपत लागाय हवंय तुला? हा? साधी या ठिकाणी सोजवळ कार्यक्रम करायचा आहे म्हणून. ऐक तू राधिके फोडीन घागरी, मुरली मी वाजविताना तो हो बावरी. ऐक तू राधिके फोडीन घागरी, ऐक तू राधिके. आणि म्हणून माझी गवळण गाते आहे की नाही. ही राधा या श्रीहरीच्या मामाची बायको आणि ती कृष्णावरती एवढं जीव लावायची, मी म्हणत नाही मरत होती म्हणून, हे की नाही, असं म्हणणं चुकीचं आहे, कारण श्रीहरीच्या लीलांपैकी ती एक आहे. आणि मामाची बायको बरं का, आणि या मामा श्रीहरीचा आणि त्याची बायको राधा, ती श्रीहरीवरती एवढं जीवापाड प्रेम करायची, नवरा असून त्याच्यावर मारायची. हा कसं घेते बघा. आता हिचा नवरा पण आहे एवढा देखना चिकन आपला निवडलेला आहे, आमचा सध्या सुद्धा आहे. हा असू दे. अशी कशी ही बाई वागणं हिचं हिला शोभून दिसत का बरं? हे बाई चाली आहे. अशी कशी ही बाई वागणं हिचं हिला शोभून दिसत का बरं? तुम्हा सांगतोय खरं असून नवरही मरते दुसऱ्यावर. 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 आणि म्हणून गवळण सुद्धा याच्यावर संपवतोय आणि या ठिकाणी प्रश्नाकडे वळतोय. कागद ना बाईचा विषय, विराट राजाच्या नगरीत विराटेश्वर नावाचे शिवमंदिर होते. त्यांची उंची किती आहे? तिथे एक वृक्ष आहे, त्याचे नाव काय आहे आणि त्या वृक्षाचे महत्व काय आहे? बाईला मी त्याच पहिल्याच म्हणजे दुसऱ्या बारीला, पहिली बारी म्हणजे श्रीवर्धन झाली, दुसरी शिवाजी मंदिराला झाली, त्यावेळेला मी तिचं उत्तर दिलेलं आहे. बाईने शमीचे वृक्ष सांगितलं, ते तिने मान्य केलेलं आहे. त्याचं महत्व तिला पटलेलं नाही, का शमीच्या वृक्षावरती या अर्जुनाचं गांडीव धनुष्य ठेवलं होतं. दुसऱ्या कथेमध्ये द्रौपदीनं सफेद कापडामध्ये गुंडाळून त्यामध्ये शमीच्या वृक्षावरती सगळे शस्त्र ठेवली होती. दुसरे महत्व मी यानंतर सांगणार आहे. आणि त्या मंदिराची उंची तिला लांबी पण सांगितली, उंचीच नाही सांगितली तर त्याची लांबी आहे 46 फूट आणि उंची आहे 72 फूट. ही बाई मी काढली नाही माझ्या घरात बसून. केंद्राचं जे पुरातत्व विभाग आहे की जिथं विराटेश्वर मंदिर, विराट राजाच्या नगरीमधलं जे मंदिर आहे त्याची उंची केंद्रीय पुरातत्व विभागानं काढलेली उंची आहे असं 4-5 ठिकाणी नोंदी गावल्या. अगं येडे, तू जर स्वतः ग्रंथ लिहिला असेल ना तर तुझं इकडे आण आणि मला सांग. इतकी खोटारडी बाई, नालायक बाई असेल ना या शक्तितुऱ्यामध्ये, ते हे खोटारडी बाई एक नंबरची. मी भांडतो नुसतं असंच भांडत नाही, त्याला काहीतरी बेस आहे आणि त्याचं महत्व बाई नीट आहे, महत्व सांगतोय. त्याचं महत्व असं आहे, हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितलेली दोन झाडे शनी किंवा शनीचा प्रभाव कमी करण्यास मदत करतात हे शमी वृक्ष आणि पिंपळ वृक्ष. या दोन झाडांची पूजा केल्याने शनिदेवाचा प्रभाव कमी होतो. शनिदेवाच्या नकारात्मक प्रभावापासून बचाव करण्यासाठी घराभोवती शमीचे झाडे लावावीत. याशिवाय ती फुले व पाने शनीच्या नकारात्मक प्रभावांना दूर करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो. आता दुसरा भाग, रामायणातही शमी वनस्पतीचे महत्व सांगितले आहे. लंकेवर ज्या वेळेला युद्ध घोषित करण्यापूर्वी भगवान रामाने शमीच्या झाडासमोर प्रार्थना केली, त्याचप्रमाणे अर्जुनाने वनवासात ब्राह्मणाचे रूप धारण केले तेव्हा त्याने आपले दिव्य गांडीव धनुष्य शमीच्या झाडावर लपवले होते. ही त्याची महती आहे. अजून जर तुला हे महत्व पटलं नाही तर माझ्याकडे त्याचे औषधी महत्व किती आहे ते मी तुला सांगतो प्रत्येक बारीत. आता हे जर पटलं नसेल तर माझ्या ग्रंथात लिहिलेलं नाही बाई, लय बाई विचित्र ही कुठलं ग्रंथ आहे ते दाखवत पण नाही. या ग्रंथात आमच्याकडे स्वामी दाखवतो काय जर माझ्यासमोर लिखाण आहे त्याचं बघा सगळ्यांनी. आणि बाई ग्रंथाला किंवा ज्या उत्तराला काहीतरी बेस आहे, कुठेतरी मान्य करायची, हे जर गुरु शिकवलेलं नसेल ना, बारी करू नको, तुझी योग्यता नाही. ही प्रश्न उत्तरावर चालणारी बारी आहे. हे नुसतं असं गाणी सादर केली म्हणजे होत नाही. आणि म्हणून सर्वांनी या प्रश्नाच्या अनुषंगाने सांगतो, शमीचं झाड लावा, त्याची पानं खैराच्या पानासारखी असतात, बारीक झाड असतं, त्याला जास्त पाणी लागत नाही, काटेरी असतं. पण त्याचं जसं मुंगसाचं दर्शन घेतो ना आपण, मुंगसाचं दर्शन घेतल्यानंतर दिवस चांगला जातो, हा मी अनुभवतो, तुम्ही पण अनुभवला असाल. तसं शमीच्या वृक्षाचं दर्शन घेतल्यानंतर तुमची अडलेली कामे होतात. हे शमीच्या वृक्षाचं महत्व आहे. आजपासून तरी तुम्ही दारात लावा. बारीचं एवढं जरी सापडलं झालं तरी चालेल, माझ्या दारात आहे म्हणून तुम्हाला सांगतो, कारण का आमच्या दारात नसेल तर तुम्हाला सांगायचं लावा म्हणून उपयोग नाही. आमच्या दारात आहे, खास करून ते लावलेलं आहे, कारण का मी गणपतीला वाहतो. तर जाऊ दे, प्रश्नाकडे जाऊ दे. सगळी वडीलधारी मंडळी आहेत, म्हणजे अध्यक्ष मंडळी, सगळी वारकरी मंडळी आहेत. वारकरीच्या वेशामध्ये या ठिकाणी म्हणजे म्हणतात ना, आनंद लुटलेला आहे या सोहळ्याचा. आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही, एक पद घेतो आणि एक या आपल्या मंडळाच्या नावाचं एक पद घेतो, बरोबर ना, आणि बारी संपवतो. झाल्या ना वेळ? आहे ना वेळ जरासा? दादा काय तुम्ही सांगा, फक्त मला आदेश द्या, आम्ही आटपतो, आमचं काय म्हणणार नाही. तुम्ही सांगितलं ओके ओके, घेऊ ना. हा बाई बघितली ना, मी विनोदानं म्हणून घेतोय. केवढी जाडजूड आहे, काही दिवसांनी तिला साडी पण पुरणार नाही. हा नुसतं खायचं माहिती, जरा बाई काम कर, कष्टाची काम कर, म्हणजे अशी उशीर झडपातोय. आणि म्हणून म्हणते, कसं तुम्हाला सांगू आज नवऱ्यावरती करते राग. आणि माय माऊली या ठिकाणी आहे आणि म्हणून सांगतोय, तुम्ही आहे ना आपल्या नवऱ्याला आहे ना, मी माझ्या कार्यक्रमात सांगत असतो भारुडाच्या, पण आज तुम्हाला सांगतो, नवऱ्याला आहे ना असं जपा ना की त्याचा एवढा ताण आहे तो हलका करण्याचा प्रयत्न करा, तुमचा संसार सुखाचा होईल. कारण का माहितीये काय, आज अवलोकन करा, या ठिकाणी महिला वर्ग असतील तर जास्त प्रमाण अटॅकचं हे पुरुषांचं आहे, स्त्रीला अटॅक जास्त येत नाही, अत्यल्प आहे. म्हणजे म्हणतात ना 100तले 3% असेल एवढंच अटॅकचं प्रमाण स्त्रियामध्ये आहे. कारण का त्या व्यक्त होतात एकमेकींसमोर किंवा रडून व्यक्त होतात, पुरुष व्यक्त होत नाही आणि म्हणून त्याला जास्त अटॅक येतात. आणि म्हणून स्त्रियांनी आपल्या नवऱ्याला जपलं पाहिजे, त्याला जीवापाड जीव लावला पाहिजे, संसार तुमचा सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही. बारीमध्ये सांगतोय आणि म्हणून म्हणतोय, कसं तुम्हाला सांगू नवऱ्यावरती करते राग, करीना घरकाम सदोदित करते आराम, खाऊन फुग खाऊन बघा बघा खाऊन बघा खाऊन जा, परत घेतो. कसं तुम्हाला सांगू आज नवऱ्यावरती करते राग, करीना घरकाम सदोदित करते आराम, बघा ही खाऊन जा नुसती फुगले टाम, बघा ही खाऊन जा नुसती फुगलेटा या ठिकाणी आमचे मित्र की ज्यांच्या म्हणतात ना, ज्यांचं प्रेम माझ्यावरती नितांत आहे आणि दरवर्षी महामाईची सेवा करण्यासाठी मी पिसईमध्ये असतो, असे आमचे भगवान दादा नरवणकर, अरविंदजी मादलेकर, पिसई काटकरवाडी या ठिकाणी मोठं नामवंत शाहीर या ठिकाणी आपल्यातून निघून गेले. फक्त दोन ओळी त्यांची घेतो, त्यांची फरमाईश आहे आणि त्यांनी या ठिकाणी 500 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. गेले उदय बुवा सोडून, सांगा झालं कसं महामाई, येते आठवण या शाहिरांची म्हणते पिसईची तरुणाई, येते आठवण या शाहिरांची म्हणते पिसईची तरुणाई, येते आठवण या शाहिरांची
म्हणते पिसईची तरुणाई, येते आठवण या शाहिराची म्हणते पिसईची तरुणाई.
या ठिकाणी कुणबी समाज विकास संघाकडून या ठिकाणी 500 रुपयाचं पारितोषिक या संपूर्ण गीतांसाठी आलेले, मी त्यांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद. या ठिकाणी समाजाचं हे तुमचं कार्य चाललेलं कार्य 18 गावाचं जो आपला विभाग आहे उन्हवरे विभाग, आणि म्हणून त्याचं गीत या ठिकाणी वेळ झाल्यामुळे आभार मी सांगतोय, म्हणजे म्हणणार नाही, मी दुसऱ्या बारीला घेईन. तत्पूर्वी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. दुसऱ्या फेरीला तेजलबाईलाही शुभेच्छा देतो, चांगली बारी कर. आणि नंतर आमची होणार आहे काही 1 मिनिट असेल का 2 मिनिटं असू दे, तुम्हाला भरपूर शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्वांचं आशीर्वाद घेऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.